नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर आपल्याला पुढील दीर्घावधीच्या अंदाजा संदर्भामध्ये किंवा दोन हजार सव्वीसच्या अंदाजा संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती उपलब्ध करून देणार आहे. आपल्याला माहिती आहे की जागतिक स्तरावर देखील आता दोन हजार सव्वीसच्या हवामानासंदर्भात चर्चा सुरू झाली आहे. नुकतेच बी एम के जी या संस्थेच्या माध्यमातून जकार्ता या ठिकाणी तेवीस चोवीस तारखेला झालेल्या एका मीटिंगमध्ये किंवा एका कॉन्फरन्समध्ये आपल्याला जी काही माहिती त्या ठिकाणी संकलित झालेली आहे आणि जो त्यांचा एक डिसिजन आलेला आहे तो महत्त्वाचा आहे, कारण आता ए आयची दुनिया आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून या कॉन्फरन्स आयोजित होत आहेत, तशा पद्धतीने माहिती संकलित होते आणि हवामान, क्लायमेट हे कशा स्तरावर बदलतंय या संदर्भातील अतिशय ताजी अशी माहिती उपलब्ध होऊ लागली आहे. या बैठकीमध्ये मेट्रॉलॉजी, तर जिओफिजिक्स आणि इतरही अनेक क्षेत्रातल्या म्हणजे क्लायमेटॉलॉजीमधील देखील अनेक तज्ज्ञ उपलब्ध होते आणि या सर्वांच्या उपस्थितीत झालेल्या दोन हजार सव्वीसच्या क्लायमेट संदर्भातील चर्चेमध्ये जो अंदाज निघालेला आहे तो नॉर्मल रेन म्हणजेच सामान्य पावसाळा राहील अशा प्रकारचा अंदाज आहे. म्हणजे कुठे दुष्काळाची देखील शक्यता व्यक्त झालेली नाही, तर कुठे अतिवृष्टीची देखील शक्यता व्यक्त झालेली नाही. आणि हा जगाचं हवामान आहे, जगामध्ये काय होऊ शकतं. शिवाय आता नोव्हेंबरमध्ये सक्रिय झालेला वीक लानिना हा साधारण फेब्रुवारी मार्च पर्यंत राहील आणि त्यानंतर एल निनोचं नॅचरल कंडिशन सुरू होईल. म्हणजे साधारणपणे ई एन एस ओ जो असतो त्याची जी काही परावर्तित होण्याची प्रक्रिया असते ती सुरू होते. म्हणजे सुरुवातीला लानिना असतो, नंतर नॅचरल कंडिशन येते, नंतर पुन्हा एल निनो येतो आणि साधारणपणे एप्रिल ते जूनच्या दरम्यान हे जे नवीन संक्रमण होत असतं लानिना किंवा एल निनोच्या दृष्टीने ते या एप्रिल ते जूनच्या दरम्यान होतं. ते पुढे काही नॅचरल कालावधीसाठी काही कालावधीसाठी ते नॅचरल कंडिशनमध्ये असतं आणि मग ऑक्टोबर नंतर जवळपास फेब्रुवारी मार्चपर्यंत त्याची तीव्रता वाढते आणि साधारणपणे नऊ महिन्याचा कालावधी हा असतो. आणि अशाच प्रकारची माहिती या बैठकीमधून आपल्याला या कॉन्फरन्समधून उपलब्ध झालेली आहे. आता भारताच्या हवामानावर याचा काय परिणाम होईल हे त्या बैठकीत जरी चर्चा झाली नसली तरी त्यासाठीचे अनुभव आम्ही तुम्हाला व्यक्त करणार आहोत. आणि हवामान सांगण्यासाठी तुमचा अनुभव फार महत्त्वाचा असतो. एखादी परिस्थितीत नेमकी काय घडू शकतं याचा अंदाज बांधण्याकरता तुमच्याकडे अनुभव असावा लागतो. जसा आमचा शेतकरी अनुभवी आहे आणि त्याला हवामानातले बदल समजतात आणि त्यावर त्याचे तो अंदाज बांधत असतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सची आपल्याला जोड देता येईल, अनुभवी हवामान अभ्यासकांच्या ज्ञानाची त्याला जोड देता येईल आणि त्यामुळे आपल्याला जी ॲक्युरेसी आहे म्हणजे त्याची निश्चित अशा प्रकारची जी काही अंदाजकता आहे त्यापर्यंत पोहोचता येईल. आता या संस्थेच्या अंदाजामध्ये आपल्याला जर नॉर्मल रेनफॉल म्हणजे सामान्य पावसाळा दाखवला असला तरी मग आपल्याला दुष्काळाची भीती बाळगण्याची गरज नाही. परंतु भारतीय हवामानामध्ये जेव्हा जेव्हा एल निनोचा कालावधी आलेला आहे तेव्हा असमान वितरण झालेलं आहे पावसाचं. म्हणजे काही ठिकाणी अतिवृष्टी होते तर काही ठिकाणी थोडी दुष्काळी परिस्थिती निर्माण होते. परंतु माझा अनुभव आहे की गेल्या शंभर वर्षाचा डेटा बघा, गेल्या पन्नास वर्षाचा डेटा बघा, गेल्या तीस वर्षाचा डेटा बघा, तरी आपण यामध्ये काही बदल होत गेलेले आहे. तरी एल निनोचा कालावधी हा बिगर मान्सूनचा राहिलेला आहे. आणि मग जेव्हा जेव्हा थोडा मान्सूनच्या कालावधीमध्ये त्याची तीव्रता राहते तेव्हा मात्र आपल्याला असं लक्षात येतं की हा कालावधी हा मी सुरुवातीलाच सांगितलंय की ऑक्टोबर ते फेब्रुवारी किंवा मार्च या दरम्यान याची तीव्रता असते, त्यामुळे मान्सूनवर त्याचा फार विपरीत परिणाम होत नाही. परंतु जेव्हा लानिना कंडिशन असते तेव्हा पावसास पोषक वातावरण असतं. आता आयोडी बाबतीत जरी सांगायचं झालं तर आयोडी सुद्धा सध्या निगेटिव्ह आहे आणि लानिना कंडिशन आहे, पावसासाठी फार अनुकूल वातावरण नाही, परंतु थंडीचं प्रमाण थोडं वाढतं. आता मात्र आपल्याला एक लक्षात येईल की मग मे महिन्यामध्ये तशी नॅचरल कंडिशन आहे तरी सामान्यपेक्षा थोडी उष्णतामान म्हणजे टेम्परेचर हे अधिक राहण्याची देखील शक्यता आहे आणि याचं मुख्य कारण जागतिक तापमान हे आहे. आता आपण आणखी एक महत्त्वाची बाब जर लक्षात घेतली या ठिकाणी आणि ती म्हणजे एल निनोचा भारतीय हवामानावर काय परिणाम होईल, कारण आता आपण याचा सव्वीस जानेवारीला मान्सून दोन हजार सव्वीसचा अंदाज देणार आहोत, परंतु त्यापूर्वी कुठल्या संस्था काय चर्चा करतायत, नवीन वातावरणाच्या पुढील दोन हजार सव्वीस विषयी त्यांचं मत काय आहे, याच्यावर आता आपण काही व्हिडिओ चार पाच व्हिडिओ आपले होतील तर ते त्याच्यावर आपण देणार. तर बी एम के जी या संस्थेचा जो काही सारांश आलेला आहे तर त्या सारांशामध्ये त्यांनी असं म्हटलंय की थ्री पॉईंट फोर हे जे काही टेम्परेचर असतं हाय लेवलचं टेम्परेचर असतं. या टेम्परेचरमध्ये दुष्काळी परिस्थिती एकतर मग कधी कधी दक्षिण अमेरिका आणि कधी कधी ऑस्ट्रेलिया भारत अशी आपल्याला बघायला मिळते आणि जेव्हा सुपर एल निनो कालावधी असतो. परंतु मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की सुपर एल निनोचा कालावधी हा जर मान्सूनच्या कालावधीला बाधित करत असेल तरच आपल्याला ती परिस्थिती निर्माण होते. परंतु आपल्याला माहिती आहे की संपूर्णपणे दोन हजार सव्वीस मध्ये आयोडी हा नॅचरल कंडिशनमध्ये राहणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आयोडीचा निगेटिव्ह इफेक्ट नसल्यामुळे आपल्याला अतिशय चांगलं पाऊसमान राहण्याची शक्यता आहे. मी तर असं म्हणेन की एल निनोच्या भीतीपोटी लोकांनी दुष्काळ जरी सांगितला असला तरी यावर्षी महाराष्ट्रामध्ये दोन हजार सव्वीस ला सुद्धा सरासरीपेक्षा जास्त पाऊस म्हणजेच एकशे पाच टक्क्यापर्यंत सुद्धा पाऊस होऊ शकतो, हा या बी एम के जी या संस्थेने दिलेल्या एकूण अंदाजाच्या सारांशाच्या स्वरूपात आपण सांगू शकतो. परंतु याविषयी मी सव्वीस जानेवारीला ठामपणे सांगेन. आता याचाच अर्थ काय की दुष्काळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार नाही, यावर मी ठाम आहे. आता आणखी एक बाब मी तुम्हाला सांगतो की एल निनो, आयोडी, त्याचबरोबर एम जी ओ, त्यामुळे एम जी ओ हा घटक देखील आपल्याला यावर्षी सपोर्टिव्ह राहणारच आहे. तो तीन तीन महिन्यांनी त्याचा साधारणपणे सरफेस तीन महिन्याच्या फेरीनंतर तो पुन्हा एकदा आपल्याला उपयुक्त अवस्थेमध्ये येत असतो आणि त्यामुळे तोही आपल्याला सपोर्टिव्ह राहणार आहे. की सूर्यप्रकाशाचा कालावधी किती आहे, त्यानंतर हवेचा दाब किती आहे, त्यानंतर एकूणच तापमान किती आहे, समुद्राचं सरफेस तापमान किती आहे, या सगळ्या घटकांचा आपल्याला साधारणपणे मान्सूनवर परिणाम होत असतो. आपण मान्सूनकडे येताना आपण ठाम अंदाज जरी सव्वीस जानेवारी देत असलो तरी आपल्याला असं क्लिअर दिसतंय की यावर्षी भीतीदायक अशा प्रकारचं वातावरण जरी नसलं तरी असमान वितरण होणारे पावसाचं आणि त्याच्याकरता आपल्याला थोडं जे विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेश म्हणून आपण ओळखलो जातो तर त्या ठिकाणी आपल्याला थोडी चाऱ्याची म्हणा, पाण्याची म्हणा किंवा थोडी पैशाची म्हणा बचत करणं गरजेचं राहणार आहे. त्यामुळे आपल्याला या भागासाठी थोडं लक्ष केंद्रित करावं लागेल. कोकण विभागात तसा कोणताही एल निनोचा प्रभाव पडत नाही. दक्षिण भारताच्या कोणत्याही भागामध्ये त्याचा फार परिणाम होत नाही, परंतु आपल्याला माहिती आहे म्हणजे तसा महाराष्ट्रावर असेल किंवा भारतावर फारसा त्याचा परिणाम आपल्याला जाणवणार नाही. थोडा पश्चिम भारतावर त्याचा परिणाम होतो, परंतु त्याही ठिकाणी आपल्याला सध्याच्या बदलत्या हवामानानुसार आणि आयोडीन नॅचरल असल्यामुळे यदा कदाचित परिणाम होणार नाही असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे एकूणच आपण संपूर्णपणे म्हणजे आपण असं म्हणू की दोन हजार सव्वीसचं जे क्लायमेट असणार आहे ते मुळातच आपल्याला समाधानकारक आणि गरजेपुरता पाऊस देणारं असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी भयभीत होण्याची कुठलीही गरज नाही. हाच याचा आजचा अनु अन्वयार्थ आहे. त्यामुळे आपण इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूट असेल, नोवा असेल किंवा आत्ता आपण ज्या संस्थेचं नाव घेतलं बी एम के जी, या अशा अनेक संस्था आहेत हवामानावर काम करणाऱ्या, ज्या संस्थेच्या अहवालानुसार आपल्याला दोन हजार सव्वीस हे वर्ष सामान्य पावसाळ्याचं आहे. काही ठिकाणी आपल्याला थोडं एल निनोच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि काही ठिकाणी थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील असं आपण सांगितलेलं आहे. परंतु याविषयी ठाम अंदाज आपण सव्वीस जानेवारीला देऊ. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.